आधार सेंटर सुरू करण्यासाठी तुमच्याकडे ऑपरेटर सुपरवायझरचं एक्झामचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यालाच आपण आधार एक्झाम सुद्धा म्हणतो किंवा आधार NSEIT exam किंवा आधार सुपरवायझर एक्झाम सुद्धा म्हणतो. या एक्झामचं सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल तरच तुम्ही आधार संबंधितली कामे किंवा आधार सेंटर हे ओपन करू शकता आणि पैसे कमवू शकता. आता हे आधार सुपरवायझर सर्टिफिकेट काढण्यासाठी अगोदर एक्झाम द्यावी लागते आणि एक्झाम देण्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो. ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कशा पद्धतीने आधार सुपरवायझरसाठी भरायचा आहे, काय काय डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत, शैक्षणिक पात्रता काय आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की आपल्या शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट्स लवकरात लवकर भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओची एक्झाम देण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. या वेबसाईटवरती येऊन या वेबसाईटची जी काही लिंक आहे ती तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. इथं आल्यानंतर तुमचं जर अकाउंट असेल तर ID password टाकून लॉग इन करू शकता. ज्यांचं अकाउंट नाही त्यांनी इकडे सर्वात पहिल्यांदा क्रिएट न्यू युजर हा जो ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचा आहे आणि ते अकाउंट उघडायचं आहे. अकाउंट उघडण्यासाठी तुम्हाला विचारतंय अपलोड XML file. आता XML file कुठे भेटेल तर तुम्हाला यायचं आहे myaadhaar.uidai.gov.in आणि इथे लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपला जो काही आधार कार्ड नंबर आहे तो इथे टाकायचा आहे आणि जो कॅप्चा आहे तसा दिलाय तो टाकायचा आहे. लॉग इन OTP वरती क्लिक करायचं आहे आणि आपलं इथे लॉग इन करून घ्यायचं आहे. जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्याचा OTP इथे येईल, तो OTP इथे टाकायचा आहे आणि लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला आता XML file जी आहे ते डाउनलोड करायची. ती फाईल डाउनलोड करण्यासाठी थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर ऑफलाईन eKYC हा जो ऑप्शन आहे, ऑफलाईन eKYC त्यावरती क्लिक करायचा आहे. इथे विचारेल एक शेअर कोड, 4 डिजिटचा एक पिन टाकायचा आहे, तो तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. काही एक 4 डिजिट टाका आणि डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक करा. फक्त ते डिजिट आहे 4 टाकलेले ते लक्षात ठेवायचे, ते तुम्हाला लागणार आहेत. 4 डिजिट पासवर्ड लक्षात ठेवा, तो लागणार आहे. आता हे XML file download झालेली आहे, हे कट करायचं आहे. आपल्याला इथं पुन्हा यायचं आहे अपलोड XML file. आता जी डाउनलोड फाईल केलेली आहे आपली ती इथे XML file आपल्याला अपलोड करायची आहे. तर इथे अपलोड करून घेऊयात. अपलोड झालेली आहे. अपलोड बटन आहे, त्या अपलोड बटनावरती क्लिक करा. आता अपलोड बटनावरती जर तुम्ही क्लिक कराल तर इथे पाहू शकता फाईल अपलोड झालेली आहे आणि शेअर कोड म्हणजेच जो काही तुमचे कोड तुम्ही टाकला होता तो कोड टाकायचा आहे आणि एक्स्ट्रॅक्ट करायचा आहे. एक्स्ट्रॅक्ट आपली फाईल झालेली आहे. आता एक्स्ट्रॅक्ट झाल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर विचारलाय तर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, व्हॅलिडेट करायचा आहे. त्यानंतर सेंड मोबाईल OTP वरती क्लिक करायचं आहे आणि जो मोबाईल नंबर तुम्ही टाकलेला आहे त्याच्यावरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला खाली टाकायचा आहे आणि व्हेरीफाय OTP वरती क्लिक करायचा आहे. तर इथे आपण सेंड केलाय आणि व्हेरीफाय करून घेऊयात. मोबाईल OTP इथे व्हेरीफाय आपण इथे करून घेऊयात. तर टाकतोय, OTP टाकलाय. OTP टाकल्यानंतर पुढे आपल्याला डिक्लेरेशन आहे ते ॲक्सेप्ट करायचे आणि जो तुमचा ईमेल ID आहे परमनंट तो ईमेल ID इथे व्यवस्थित टाका आणि शो XML content या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे.
शो XML कंटेंटवरती क्लिक केल्यानंतर तुमचा आधारवरती जसं नाव आहे, date of birth, gender, photo, आधारची सगळी माहिती दाखवेल. बरोबर आहे का चेक करा आणि कन्फर्म करा. कन्फर्म केल्यानंतर तुमचं अकाउंट इथे उघडलेलं आहे. तुम्हाला एक युजर ID आणि पासवर्ड आलेला दिसेल. याचा जो फोटो आहे काढून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या, तो तुम्हाला लागणार आहे. आता आपल्याला यायचं आहे पुन्हा साईटवरती आणि साईटवरती आल्यानंतर इथे आपल्याला युजर ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. आता जो आपल्याला भेटला होता तो युजर ID आणि पासवर्ड टाका, साइन इन करा. जसं तुम्ही साइन इन कराल तर तुम्हाला इथे विचारेल की तुमचा पासवर्ड तुम्ही आता चेंज करा. जो आता आपल्याला पासवर्ड भेटला होता या साईटवरून, जो पासवर्ड भेटला तो ओल्ड पासवर्डमध्ये टाकायचा आहे आणि एक नवीन पासवर्ड तुम्हाला तयार करायचा आहे. तो पासवर्ड कन्फर्म करायचा आहे आणि एक सिक्रेट क्वेश्चन जो आहे तो इथले यापैकी कोणताही एक सिलेक्ट करा आणि त्या क्वेश्चनचे आन्सर व्यवस्थित खाली टाका. तो जो तुम्हाला आवडेल तो क्वेश्चन घ्या आणि त्या क्वेश्चनचे आन्सर टाका आणि चेंज पासवर्डवरती क्लिक करा. तर चेंज पासवर्डवरती क्लिक केल्यानंतर your password has been change successfully, close करायचा आहे. आपला पासवर्ड बनलेला आहे. आता तुम्ही लॉग इन करू शकता. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल. थोडं खाली यायचं आहे, संपूर्ण खाली शेवटी आल्यानंतर हे ते डिक्लेरेशन आहे ते I agree करायचं आहे आणि राईट साईडला कंटिन्यू ऑप्शन दिसेल, त्या कंटिन्यू बटनावरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमची सगळी माहिती इथं आलेली दिसेल. रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल. राईट साईडला तुम्हाला फोटो दाखवला जाईल. खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर बेसिक डिटेल्स विचारले आहेत, ज्यामध्ये एज्युकेशन डिटेल्स, तुमचं काय एज्युकेशन झालंय, 12वी, ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट, अंगणवाडी सेविका, आशा, 10th pass असेल, BSNL candidate असतील, ITBP पोस्टाचे असेल, 10 पास, 10+ तर डिप्लोमा असेल किंवा IT असेल, यापैकी जे तुमचं शिक्षण झालंय ते आहेत. 10वी पाससाठी पाहू शकता, अंगणवाडी आणि जे BSNL आहे त्यांच्यासाठी 10वीला इथे एलिजिबल आहे, नाहीतर 12वी पास जे नागरिक आहेत ते इथे अप्लाय करू शकतात. त्यानंतर level of exam operator cum supervisor हा सिलेक्ट करायचा आहे. एक्झामची लँग्वेज, तुम्हाला जे एक्झाम देणार आहे ते तुम्हाला कोणत्या लँग्वेजमध्ये हवी आहे, इंग्लिश, हिंदी, मराठी, इथे तुम्ही ती लँग्वेज सिलेक्ट करू शकता. मराठीमध्ये द्यायची असेल तर तुम्ही मराठीमध्ये सुद्धा एक्झाम देऊ शकता. शिक्षण निवडा, त्यानंतर ऑपरेटर कम सुपरवायझर, त्यानंतर लँग्वेज आपली मराठी किंवा हिंदी किंवा इंग्लिश यापैकी कोणतीही एक्झाम तुम्ही देऊ शकता. त्यानंतर एजन्सी कोड आणि रजिस्टर कोड तुम्हाला विचारेल. हा एजन्सी कोड आणि रजिस्टर कोड कोणता टाकायचा, जे तुम्हाला ऑथरायझेशन लेटर भेटलं असेल त्या ऑथरायझेशन लेटरवरती हा एजन्सी कोड आणि रजिस्टर कोड असतो. ऑथरायझेशन लेटर तुम्हाला कोण देणार, ज्याकडून तुम्हाला आधार सेंटर देण्यात येणार आहे, ज्या कंपनी तुम्हाला आधार सेंटर देणार आहे त्या आधार सेंटरकडून, जसं की CSC आहे किंवा आधार कोणती पोस्टाची आहे, जी कंपनी तुम्हाला आधार सेंटर देणार त्यांच्याकडे तुम्हाला हा एजन्सी कोड आणि रजिस्टर कोड मिळणार आहे. तो सिलेक्ट केल्यानंतर खाली यायचं आहे. तुम्हाला आता इथे टेस्टसाठी स्टेट सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट केल्यानंतर आता एक्झाम तुम्हाला कोणत्या सिटीमध्ये द्यायची आहे ती कोणतीही सिटी तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि त्याचं जे काही सेंटर आहे ते सेंटरचं नाव सुद्धा इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही कुठेही एक्झाम देऊ शकता. त्या सेंटरची सिटी सिलेक्ट करा जी तुम्हाला कम्फर्टेबल आहे ती आणि सेंटर सिलेक्ट करून सेव्ह अँड कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करा.
पुढे आल्यानंतर आता दोनच डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. पहिला आहे एज्युकेशनल डॉक्युमेंट्स. तुमची जे नॉर्मल तुम्ही असाल तर 12वी पास असणं गरजेचं आहे, हे तुम्हाला माहिती आहे. आणि अंगणवाडी असाल तर 10वी पास, तसेच IBB पोस्टाचे असेल तर 10वी पास. तर अशा पद्धतीने हे जे काही मार्कशीट आहे, आपलं डॉक्युमेंट आहे ते इथे अपलोड करायचं आहे. अपलोड बटनावरती क्लिक करायचं आहे. आपलं हे जे एज्युकेशनल डॉक्युमेंट ते अपलोड झाले. आता आहे ऑथरायझेशन लेटर. आता हे ऑथरायझेशन लेटर नक्की काय आहे ते समजून घ्या. पहिल्यांदा मी इथे अपलोड करून घेतो. ऑथरायझेशन लेटर तुम्हाला कुठून भेटेल त्याचा फॉर्मॅट सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, पण हे तुम्हाला कुठून भेटेल ते अगोदर इथे सांगतो आणि त्यानंतर आपण पुढे जाऊयात. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा या व्हिडिओमधला पॉईंट आहे तो म्हणजे ऑथरायझेशन लेटर. आता हे ऑथरायझेशन लेटर कंपल्सरी करण्यात आलेलं आहे, म्हणजे ऑथरायझेशन लेटर शिवाय तुम्ही आधारची एक्झाम देऊ शकत नाही. कारण आता पाहू शकता इथे 17 फेब्रुवारी 2023 रोजी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजे आपल्या सरकारने इथे एक लेटर काढलं आणि त्यामध्ये सांगितलं की काय काय क्रायटेरिया राहील आणि तुम्हाला ऑथरायझेशन लेटर सुद्धा आता लागणार आहे असं सांगण्यात आलं. कारण काय झालं, या अगोदर कसं होतं म्हणजे ऑथरायझेशन लेटर अगोदर लागत नव्हतं. अगोदर फक्त तुमच्या आधार कार्ड आणि एज्युकेशनल डॉक्युमेंटवरती एक्झाम तुम्ही देऊ शकत होता. पण आता ऑथरायझेशन लेटर कंपल्सरी केलेलं आहे आणि ऑथरायझेशन लेटरवरती तुम्हाला इथे कंपनीकडून जे सही शिक्का आहे तो लागणार आहे. म्हणजे आता काय काय डॉक्युमेंट्स लागतील या नवीन जे एक्झाम आहे आधारची ते देण्यासाठी तुमचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे, त्यानंतर तुमचं एज्युकेशन सर्टिफिकेट लागणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट ते म्हणजे ऑथरायझेशन लेटर लागणार आहे. हा पाहू शकता त्यांनी या PDF मध्ये ऑथरायझेशन फॉर्मॅट दिलेला आहे. ऑथरायझेशन फॉर्मॅट जो आहे तो आता तुम्हाला घ्यावा लागणार आहे. आता हे सर्टिफिकेट तुम्हाला कोण देईल, जे कंपनी आहे जसं की पोस्ट ऑफिस आहे, CSC आहे, महा ऑनलाईन आहे, तर त्यांच्याकडून तुम्हाला हे ऑथरायझेशन लेटर घ्यावं लागेल. जसे की यामध्ये तुमचं नाव, त्यानंतर आधार नंबर टाकून जे काही रजिस्टर नेम कोड आहे तो इथे टाकावा लागेल. तसेच जो दुसरा कोड आहे तो सुद्धा इथे तुम्हाला टाकावा लागेल, EA ऑपरेटरचा कोड, EA name आणि कोड. त्यानंतर तुम्हाला फोटो इथे चिटकवून त्या कंपनीचा स्टॅम्प, फोटोवरती स्टॅम्प आणि सही घ्यावी लागेल. आणि हे ऑथरायझेशन लेटर तुम्हाला तीच कंपनी देऊ शकते जी कंपनी तुम्हाला आधार सेंटर देणार आहे. लक्षात ठेवा, त्याशिवाय तुम्ही एक्झाम देऊ शकत नाही. तर हे क्लिअर झालं. आता ऑथरायझेशन लेटरचा जो काही सेपरेट फॉर्मॅट आहे तो तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तो डाउनलोड करून घ्या, तो तुम्हाला उपयोगी पडेल. जिथून तुम्हाला आधार सेंटर भेटणार आहे त्यांच्याकडून ते भरून घ्या आणि त्याच्यावर सही शिक्का घ्या. हेच जे ऑथरायझेशन लेटर तुम्हाला कंपनी देईल ते ऑथरायझेशन लेटर तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे आणि त्यानंतर कंटिन्यू बटनावरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर तुम्ही जी काही माहिती भरलेली आहे सगळी माहिती, जे कोड वगैरे जे सिलेक्ट केलेले आहेत, EA code असेल, सगळे कोड कंपनीचे कोड असतील ते व्यवस्थित सगळे चेक करून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला हा फॉर्म चेक करून सबमिट करायचा आहे. सगळी माहिती चेक करा आणि तत्पूर्वी तुम्हाला आता इथे विचारेल की जो रजिस्टर कोड आहे तो व्यवस्थित टाकलाय का, एनरोलमेंट एजन्सी चेक करा आणि त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरीफाय करावे लागणार आहेत. कोणते डॉक्युमेंट व्हेरीफायला करायचे, म्हणजे तुम्ही जे अपलोड केले ते बरोबर आहेत का एकदा चेक करायचे. त्यासाठी इथे व्हेरीफायचं बटन दिसेल, या व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय बटनावरती जसं तुम्ही क्लिक कराल ते कागदपत्र तुम्ही एज्युकेशन डॉक्युमेंट्स म्हणून जे अपलोड केलंय ते इथे दाखवेल, ते बरोबर आहे का ते कन्फर्म करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. तसंच आपण ऑथरायझेशन लेटर बरोबर आहे का हे चेक करायचं आहे, सगळी माहिती ऑथरायझेशन लेटर बरोबर आहे का, ते बरोबर अपलोड केलंय का ते व्हेरीफाय करायचं आहे. अशा पद्धतीने व्हेरीफाय दिसेल आणि त्यानंतर प्रोसीड टू सबमिट फॉर्म हा बटन दिसेल, त्या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर फायनली आपला प्रोसीड टू सबमिट फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर आपला जो फॉर्म आहे तो इथे आता सबमिट होणार आहे. त्यासाठी आपल्याला खाली येऊन डिक्लेरेशन जे आहे ते ॲक्सेप्ट करायचं आहे. फक्त लक्षात ठेवा, एकदाच इथे एडिट होईल, पुन्हा एडिट होणार नाही. त्यासाठी व्यवस्थित सगळी माहिती बरोबर आहे का चेक करा आणि डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करून सबमिट ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करा. सबमिट ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर तुमची इथे सगळी माहिती दाखवेल. आपलं काम आता झालेलं आहे, आपला फॉर्म कंप्लीट झालाय. आता आपल्याला पेमेंट करायचं आहे. पेमेंट करण्यासाठी वरती एक ऑप्शन आलाय पेमेंट, त्यावरती क्लिक करायचं आहे. ऑप्शन नाही आला तर पेज रिफ्रेश करा, तुम्हाला इथे ऑप्शन येईल. तर पेमेंट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला आता पेमेंट करायचं आहे. पेमेंट करण्यापूर्वी तुम्हाला जर काही चेंजेस करायचे असतील तर ते सुद्धा करू शकता असं त्यांनी सांगितलंय. जसे की एज्युकेशनल डिटेल्स काही चुकले असतील, लेवल ऑफ एक्झाम जर काही चुकले असेल किंवा एजन्सी रजिस्टर जर कोड काही चुकले असतील तर ते तुम्ही इथे चेंज करू शकता. चेंज करायचे असतील तर तुम्ही करा, नाहीतर ऑनलाईन पेमेंटवरती क्लिक करून प्रोसीड टू पेमेंट ऑप्शनवरती क्लिक करा. प्रोसीड टू पेमेंट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ओके ऑप्शनवरती क्लिक करा. आता तुम्हाला पेमेंट करण्यासाठी हे पेज ओपन होईल, ज्यामध्ये credit card, debit card, internet banking, UPIचा option येईल. मी इथे UPIचा ऑप्शन सिलेक्ट करूयात आणि त्यानंतर UPI QR हा ऑप्शन सिलेक्ट करूयात, म्हणजे आपण गुगल पे, फोनपेनी सिलेक्ट पेमेंट करू शकता. पे नाव बटनावरती क्लिक करा. तुमचं जे काही गुगल पे, फोनपे, पेटीएम असेल त्याने हा QR code scan करा आणि हे पेमेंट तुमच्या मोबाईलमधून करून टाका. पेमेंट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे आपलं पेमेंट होईल. थोडं थांबायचं आहे, ऑटोमॅटिकली हे पेज रिडायरेक्ट होईल. त्यानंतर पाहू शकता पेमेंटचा मेसेज सक्सेसफुली पेमेंट झालेला आहे. काही फेल्ड वगैरे झालं तर काही काळजी करू नका, 30 मिनिटानंतर तुम्ही पुन्हा एकदा पेमेंट करू शकता. तर आपलं पेमेंट सक्सेसफुल झाले. त्यानंतर आता पुढे वरती होम पेजवरती आल्यानंतर एक आपल्याला पेमेंटचा ऑप्शन गेला. आता बुक सीट हा ऑप्शन आलाय, तर आपल्याला एक सीट बुक करायची एक्झामसाठी. बुक सीट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. बुक सीट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर इथे टेस्ट कुठली देणार आहे ते इथे येईल. त्यानंतर टेस्ट सिटी तुम्ही कुठली निवडलेली आहे ती येईल. जर टेस्ट सिटी तुम्हाला जर चेंज करायची असेल तर वरती ऑप्शन आहे चेंज प्रेफर्ड टेस्ट डिटेल. कोणत्याही शहरामध्ये जाऊन तुम्ही एक्झाम देऊ शकता, जिथे स्लॉट अवेलेबल असेल, ज्या ठिकाणी गर्दी नसेल अशा ठिकाणी तुम्ही जाऊन कुठेही एक्झाम देऊ शकता. तर मी इथे ऑलरेडी सातारा सिलेक्ट केलंय, त्यामुळे मी सातारा घेतोय. तुम्हाला जे हवंय ते तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर जे सेंटर तुम्ही सिलेक्ट कराल ते सेंटरचा ॲड्रेस तुम्हाला दाखवला जाईल. त्यानंतर डेट इथे दाखवले जातील, कधी कधी स्लॉट अवेलेबल आहेत ते तुम्ही चेक करू शकता. समजा मी हा सिलेक्ट केल्यानंतर खाली सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर तुम्हाला दाखवेल टेस्ट डेट, टाइम दाखवेल, ड्युरेशन किती आहे, एक्झाम किती मिनिटाची आहे आणि अवेलेबल सीट्स दाखवेल, अवेलेबल जागा किती आहेत ते. तसंच दुसरी तारीख सुद्धा तुम्ही चेक करा, ज्या तारखेला तुम्हाला हवी आहे सीट त्या तारखेला तुम्ही सीट बुक करू शकता. बुक करण्यासाठी सिंपल स्टेप आहे, तुम्हाला फक्त अवेलेबल सीट्स बघायच्यात, अवेलेबल सीट असतील तर तुम्ही बुक करू शकता. आता मी इथे बुक करून तुम्हाला दाखवतो. तर ज्या तारखेला तुम्हाला हवे ते सिलेक्ट करा आणि इथे बुकचा ऑप्शन येईल पहा, खाली इथे बुक ऑप्शन आहे अवेलेबल सीट्सच्या समोर, या बुक पर्यायावरती क्लिक करायचं आहे. बुक ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर जे टायमिंग आहे, तुमची माहिती आहे ती इथे सगळी दाखवली जाईल. तर इथे पहा, user ID, name, test, test center कोणता आहे, सेंटरचा ॲड्रेस सगळं दाखवलं जाईल, टेस्टची डेट आणि टेस्ट स्टार्ट डेट कधी होणार आहे, टायमिंग दाखवलं जाईल आणि सगळी बरोबर माहिती हवी असेल तर कन्फर्म करायचं. कन्फर्म केल्यानंतर कॉंग्रॅच्युलेशन मेसेज दाखवेल आणि तुम्हाला ॲडमिट कार्ड डायरेक्टली येईल. हे ॲडमिट कार्ड प्रिंट करून ठेवायचं आहे. तुम्हाला एक्झामला गेल्यानंतर हे ॲडमिट कार्ड लागणार आहे. एक्झामला जाताना हे ॲडमिट कार्ड घेऊन जायचं आहे, त्या लेटर घेऊन जायचं आहे, ओरिजिनल लेटर लागणार आहे आणि ओरिजिनल सोबत त्याची झेरॉक्स लागणार आहे. तुमचा आधार कार्ड ओरिजिनल घेऊन जायचं आहे समोर आणि त्याची कलर झेरॉक्स एक घेऊन जावा आणि हे ॲडमिट कार्ड एक तुम्ही घेऊन जायचं आहे, तिथे तुम्हाला लागणार आहे आणि त्यानंतरच तुम्ही एक्झाम देऊ शकता. स्वतः व्यक्ती हे ॲडमिट कार्ड, आधार कार्ड आणि आधार कार्डची कलर झेरॉक्स, तसेच लक्षात ठेवा जे लेटर आहे ते ओरिजिनल लागतं. आता एक्झामची जी काही तयारी आहे ते तुम्ही इथे करू शकता. त्या साईटवरती टेस्ट देण्यासाठी, मॉक टेस्ट देण्यासाठी ऑप्शन आहे. तसेच PDF सुद्धा मी एक्झामची तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती PDF तुम्ही वाचून सुद्धा ही एक्झाम क्रॅक करू शकता. एक्झाम सोपी आहे, PDF दिली आहे किंवा इथे तुम्ही एक्झाम देऊ शकता. पास झाल्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट या ऑप्शनमध्ये इथे नो रेकॉर्ड दाखवते, पण जेव्हा तुम्ही एक्झाम पास होईल तेव्हा तुम्हाला हे आधार सुपरवायझर सर्टिफिकेट डाउनलोड करता येईल. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.